नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. अर्थातच मी कांबळे संदीप. काल आपण शिक्षक भरतीच्या अनुषंगानं व्हिडिओमध्ये बरीच माहिती बघितली. त्या माहितीच्या अनुसार तुम्हाला सांगल्यानुसार शिक्षक भरतीची जी काही सद्यस्थिती आहे ती आपल्यासमोर दिसत आहे. त्यानुसार काल शिक्षण आयुक्त सोबतच शिक्षक भरती जी काही पवित्र पोर्टलवर काम करणारे अधिकारी आहेत, उपसंचालक राजेश शिंदे साहेब, या दोन्ही अधिकारी वर्गांशी चर्चा झाली. बऱ्याच वेळ चर्चा झाल्याच्या नंतर त्यातनं बऱ्याच गोष्टी बाहेर आल्या. त्या माध्यमातून शिक्षक भरतीची सद्यस्थिती काय आहे, एका बाजूला लोकसभेची आचारसंहिता संपायला येते जवळजवळ, तर दुसऱ्या बाजूला विधान परिषदेची आचारसंहिता सुरू झालेली आहे. त्यामुळं सध्या शिक्षक भरतीची स्थिती काय आहे, त्यापूर्वी उपायुक्त जगदाळे साहेबांशी चर्चा केल्याच्या नंतर तो व्हिडिओ मी काल अपलोड केला होता. त्याच्यामध्ये काही तारखा निश्चित सांगता आलेल्या नव्हत्या, मात्र प्रशासन खूप सकारात्मक काम करते हे निर्देशनात आलेलं होतं. त्यासोबत जेव्हा काल चर्चा झाली त्या चर्चेच्या अंती एक न्यूज बुलेटिन जे आहे, जे शिक्षक भरतीच्या अनुषंगाने संकेतस्थळावर अपलोड केल्या जाते नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून, त्या अनुषंगाने काल तात्काळ एक न्यूज बुलेटिन काढण्यात आलं. त्या न्यूज बुलेटिनमध्ये काही महत्त्वपूर्ण बाबी देण्यात आलेल्या आहेत. कदाचित आपल्यापर्यंत न्यूज बुलेटिन आला असेल, आपण वाचला असेल. मग वाचल्याच्या नंतरसुद्धा आज त्याच्यावर चर्चा का, तर त्याच्यामध्ये एक प्रामुख्याने गोष्ट लक्षात येते की बुलेटिनमध्ये मुलाखतीसह या शिक्षक भरतीसाठी त्यामध्ये बिलकुलही उल्लेख केलेला नाही, कसलाच त्याच्यामध्ये एक शब्दही उल्लेख नाही. म्हणून मी तात्काळ बुलेटिन वाचल्याच्या नंतर थोड्या वेळानं नंतर मग उपसंचालक जे काही राजेश शिंदे साहेब आहेत त्यांच्याशी चर्चा केली. त्यानुसार मी ती माहिती घेतली की मुलाखतीचा जो काही राऊंड आहे तो कसा असेल, काय असेल आणि पूर्वी काय होता आपल्याला कदाचित माहितीच आहे. तत्पूर्वी बुलेटिनमधले एक महत्त्वाचे हायलाईट्स तुम्हाला सांगतो मी. लोकसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहिता असताना केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं मान्यता घेतलेली होती. त्यासोबतच प्रक्रिया सुरू असताना तशी कार्यवाहीसुद्धा करत असताना काहीमध्ये जे काही नियुक्त्या देण्याचं हे होता, ज्या ज्या लोकसभेत निवडणुका संपल्या तिथे नियुक्त्या देण्याचा जो काही कार्यक्रम आयोजित केलेला होता किंवा नियुक्त्या द्यायला त्यांना अनुमती दिलेली होती, ते यथावकाशपणे सुरू होती, यथाशीघ्रपणे. काही जिल्हा परिषदच्या त्या राहिलेल्या पण आहेत. सोबतच दरम्यानच्या काळामध्ये विधान परिषदच्या जे काही पदवीधर शिक्षक आमदारांच्या निवडणुका आहेत त्या 24 तारखेला जाहीर झाल्या. अर्थात 24 तारखेला जाहीर झाल्या, जेव्हा निवडणूक आयोग कार्यक्रम जाहीर करतो निवडणुकाचा, जेव्हा जाहीर करतो तेव्हापासून आदर्श आचारसंहिता लागू होते. हे आमच्या अनेक अभियोग्यताधारकांना माहिती नाही.
या ठिकाणी आयुक्त साहेबांनाच त्यांनी असं म्हणजे वेगळ्या पद्धतीनं ट्रोल केल्यासारखं बोलल्या जाते की मित्रांनो, एकदा तुम्ही निवडणूक प्रक्रिया काय असते, आचारसंहिता काय असते हे समजून घ्या. याचा अर्थ असा नाही की मला जास्त समजते, पण काही गोष्टी समजतात म्हणून आचारसंहितेमध्ये काय काय करायचं असते, काय काय करता येत नाही आणि अधिकारी वर्गांच्या हातामध्ये पण काय काय असते, सोबतच शिक्षण मंत्री महोदयांच्या पण हातामध्ये काय काय असते आचारसंहितेच्या कालावधीमध्ये, त्या कालखंडात त्यांनी काय काय करू शकतात याची काही जबाबदाऱ्या निवडणूक आयोगाने त्यांना निकष घालून दिलेले आहेत. त्याच्यामुळं काही अडथळे उपस्थित झालेले आहेत. म्हणून अधिकारी वर्ग शिक्षक भरतीला लवकर गती यावी म्हणून अंतर्गत जे काही हालचाली आहेत गती आणण्यासाठी ते कार्यवाही सुरू आहे, करत आहेत. तर त्यासोबतच आता काल म्हटलं तुम्हाला राज्य निवडणूक आयोगाची जे काही निवडणूक होऊ घालती आहे तर त्यांच्याकडे सुद्धा प्रस्ताव पाठवावा लागतो शिक्षक भरतीच्या अनुषंगाने आणि तो प्रस्ताव काल पाठवण्यात आलेला आहे. मात्र शासन स्तरावर जे काही रूपांतरित फेरीच्या याद्या लावण्याच्या संदर्भामध्ये प्रस्ताव पाठवलेला आहे त्याला अजून अनुमती मिळालेली नाही, परवानगी मिळालेली नाही सध्याच्या स्थितीला. मात्र आता काय करावं लागेल तर शिक्षण मंत्री महोदय, उपसचिव, सचिव मंत्रालय स्तरातील यांच्याकडे तो पाठपुरावा करावा लागेल आणि माझ्या लेवलवर मला जे शक्य होते तो मी पाठपुरावा करतोय आणि जसं जसं पाठपुरावा करतोय तसं तसं मी तुम्हाला अपडेट देतोय. त्याच्यानंतर मग समांतर आरक्षणाच्या शिल्लक रूपांतरित ज्या काही जागा आहेत त्याला अनुमती मिळाल्याच्या नंतर ती कार्यवाही होणार आहे. सोबतच काही मंडळी, हा ठीक आहे, काही अभियोग्यताधारक शिक्षण आयुक्तांना काल ट्रेंडिंगच्या स्वरूपामध्ये मॅसेज वगैरे देऊन काही इशारा दिलेला आहे. त्या अनुषंगाने प्रसिद्धी पत्रकामध्ये काल नमूद करण्यात आलेलं आहे. सोबतच मित्रांनो, हे होतं पवित्र पोर्टलच्या संदर्भामध्ये दिलेलं प्रसिद्धीपत्रक. मग याच्यामध्ये मुलाखती सहचा राऊंड याबद्दल काही उल्लेख नाही. मग या जाहिराती लागतील कधी, ज्या ज्या रूपांतरित याद्या आहेत ते लागतील कधी, हे तुमच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित झालेला आहे. तर मित्रांनो, त्याच्यावर आता जवळपास सोल्युशन आलेलं आहे, निघालेलं आहे पुढील एक 8 दिवसामध्ये. कारण आता निवडणूक आयोग, केंद्रीय निवडणूक आयोगाने शिक्षक भरतीला मान्यता दिलेली होती, तर हे राज्य निवडणूक आयोग आहे, राज्यातले हे पदभरती आहे, त्यामुळे राज्य निवडणूक आयोगाला मान्यता देण्यासाठी जास्त कालावधी लागणार नाही. मला माहिती आहे अभियोग्यताधारकाचा संयम तुटलेला आहे. मी त्या संदर्भामध्ये आयुक्त महोदयांना मग अधिकारी वर्गांना चर्चा केली आणि त्यांना पण सांगितलं की मुलांचा जो काही उद्रेक आहे तो आता खूप मोठ्या प्रमाणावर होईल, जो काही रोष आहे ते तुमच्यावर येईल, मात्र काही आचारसंहितेचा कालावधी असल्यामुळं थोडंसं त्यावर अंकुश येत आहे. पण मुलं हे खूप वैफल्यग्रस्त आणि नैराश्यग्रस्त झालेले आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये यांना आता जे काही रूपांतरितची यादी आहे, मुलाखतीची यादी आहे, ती जाहीर करण्यात यावी, या अनुषंगाने लवकरात लवकर करण्यात यावी. तर मित्रांनो, मुख्य जे मुद्दे आहेत ना, शिक्षक भरतीमध्ये काम करणाऱ्या मुलांना म्हणा किंवा जे वाट पाहत आहेत त्यांना मुख्य अडथळे काय आहेत हेच माहिती नाही. मग आम्ही त्या अडथळ्यावर बोलायला गेलं की मुलांना वाटतं की बाबा सर काहीतरी नवीनच मुद्दा आणले दिशाभूल करण्यासाठी, तर असं नसते, योग्य टाईमला ते कळलंच. म्हणून आता कुठे कुठे आपण पण स्टॉप घेण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र जी योग्य माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा कायम दृष्टिकोन असेल, कायम माझा हे असेल, हट्टास असेल. सोबतच मित्रांनो, काल शिक्षण जे काही उपसंचालक आहेत विथ इंटरव्ह्यूची यादी या संदर्भात त्याच्यामध्ये काही उल्लेख केलेला नाही, तर ती यादी कधी लागेल या अनुषंगाने मी त्यांना विचारणा केली काल उशिरापर्यंत. तर त्यांनी सांगितलं की सर दोन्हीही याद्या एकत्र लावण्याचा प्रयत्न सुरू आहे, रूपांतरित आणि विथ इंटरव्ह्यू. मात्र त्याच्यामध्ये काही तांत्रिक समस्या उपस्थित होत आहेत, त्याच्यामुळे जर तसं नाही झालं तर रूपांतरित यादी लागलेल्या 2 ते 3 दिवसामध्ये विथ इंटरव्ह्यूची यादी कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला लावावं लागणार आहे. एखाद्या वेळेस 2 ते 3 दिवस इकडे तिकडे होईल, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये रूपांतरितला रिकमेंडेड केल्याच्या नंतर विथ इंटरव्ह्यूला रिकमेंडेड केल्या जाईल, ती तांत्रिक समस्या सुटल्याच्या नंतर, कारण ते फिल्टरचा वगैरे भाग येतो, त्याच्यामध्ये काही तांत्रिक त्रुट्या येतात, त्या कारणाने ती यादी एकत्र लावताना जर तांत्रिक समस्या आली त्या ठिकाणी तर रूपांतरित यादी लागल्याच्या नंतर 2 ते 3 दिवसामध्ये विथ इंटरव्ह्यूची यादी लागेल. शक्यतो दोन्ही याद्या एकत्रच लावण्याचा प्रयत्न आहे. कारण काय झालं, वेगवेगळ्या गटाच्या वेगवेगळ्या मागण्या झाल्या, त्याच्यामध्ये तांत्रिक समस्या उपस्थित झाल्या, काही एक निकष असतात, त्या निकषावर काम करत असताना अधिकारी वर्गसुद्धा नाकीनऊ आला, कारण अभियोग्यता धारकांच्याच परस्पर विरोधी मागण्या असल्या कारणानं ह्याला जे डिले होते ना त्याच्यासाठी अभियोग्यता धारकच जबाबदार आहे, सोबतच प्रशासनसुद्धा तेवढंच जबाबदार आहे, कारण प्रशासनाला पण तेच पाहिजे. आयतकोलीत आपण अभियोग्यता धारकांना एकमेकाच्या विरोधामध्ये मागण्या करून देत आहोत आणि आपणच कोंडी करतोय, हे आम्हाला समजत नाही, समजते पण समजून घ्यायचं नाही. त्यासोबत आचारसंहिता या कारणानं अनेक गोष्टी अडथळे उपस्थित झालेले आहेत मित्रांनो. मग आता तुमचा प्रश्न निर्माण होईल की मग हे सगळं सर कधी लागेल, नेमकं कधी लागेल, याची तारीख काय? तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, पुढील 8 दिवसाच्या मध्ये राज्य निवडणूक आयोगाकडून कुठल्याही परिस्थितीमध्ये शिक्षक भरतीला परवानगी मिळेल, मिळेल म्हणजे मिळेल. आणि सोबतच त्याच्यानंतर एक 8 दिवसाचा कालावधी जाईल, जास्तीत जास्त 15 दिवसाचा कालावधी या ठिकाणी जाईल. 15 ते 20 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला रूपांतरित फेरी, त्यानंतर जर लागले तर दोन्ही एकदाच. त्यानंतर जर एकत्र नाही लागले विथ इंटरव्ह्यू आणि रूपांतरित, तर 2 दिवसानं किंवा 3 दिवसाच्या फरकावर विथ इंटरव्ह्यूची यादी, म्हणजे जास्तीत जास्त 20 दिवसाच्या मध्ये ही याद्या जाहीर होतील. हे मी काल अधिकारी वर्गाशी अप्रॉक्सिमेटली काही गोष्टी समजून घेतले, तर एक अंदाजे आराखडा आहे तो समजून घेतला आहे. मग आता याच्यासाठी करावं लागेल काय, तर जास्तीत जास्त हा विषय अधिवेशन काळामध्ये काही लोकप्रतिनिधींना तो विषय घ्यावा लागेल, कारण हा कॅबिनेटचा विषय जरी नसला तरी शिक्षण मंत्र्यांच्या हातातला विषय आहे. त्याला जे काही रूपांतरित यादीची प्रस्ताव आहे ते मंत्रिमंडळामध्ये जरी नसेल जायचा तरी तो शिक्षण मंत्र्यांच्या हातामध्ये आहे. तर त्यामुळं सचिव, उपसचिव आणि शिक्षण मंत्र्यांना त्या संदर्भामध्ये पाठपुरावा करावा लागेल, त्यावर त्याची अनुमती घ्यावी लागेल. त्यामुळं मित्रांनो, याच्यापेक्षा वेगळे काही प्रश्न असतील तर आपण कमेंट्समध्ये सांगा, नक्की आपण उत्तर देऊया. तुर्तास इथंच थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.